आपण पाहतोय सध्या संपूर्ण महाराष्ट्रातून वेगवेगळ्या पद्धतीच्या दिंड्या सध्या आळंदीच्या दिशेने जात आहेत. खरं तर आज आता कामशेतमध्ये आपण आहोत आणि कामशेतमध्ये सुद्धा अशा प्रकारे दिंडीचं या ठिकाणी स्वागत करण्यात आलं. आपण त्यांच्याशी बोलूयात की नक्की काय प्रयोजन आहे आपलं या दिंडी मागचं.
भूमी म्हणजे साधू संतांची भूमी ना. आज माऊली ज्ञानोबारायांना जाऊन आज 750 वर्ष झाली, म्हणजे सुवर्ण महोत्सव वर्ष आहे. हा, त्यासाठी आम्ही चाललो. म्हणजे आजच चाललो असं नाही, आम्ही 39 वर्ष झाली चालतो.
तुम्ही चालताय.
तन मन धनाने आम्ही चालतो. हा, ते पण श्री क्षेत्र आपलं.
किती लोक असतात तुमच्या दिंडीमध्ये?
250-300 लोक असतात.
250-300 लोक असतात. पण या ठिकाणी पाहतोय आपण की जवळजवळ 250 ते 300 लोक या ठिकाणी असतात. आपण पाहू शकतो या ठिकाणी महिलाही मोठ्या प्रमाणात या ठिकाणी असतात. आपण तुम्ही आळंदीला चाललात का? काय काय तुमच्या मनामध्ये काय आता भावना आहे?
काय मनाची इच्छा नाही, फक्त
सोडा सोडा.
देवाला भेटायची इच्छा आहे एवढीच, दुसरी काय नाही. हा. माऊलींच्या भेटीसाठी चाललो.
मावशी, तुम्ही पण चाललात का?
नाही, पालखी आलेली.
फक्त माऊलीचं दर्शन झालं पाहिजे, माऊली भेटली पाहिजे बस.
या ठिकाणी पाहतो आपण की मोठ्या प्रमाणात महिला या ठिकाणी दिंडीसाठी चाललेल्या आहेत. या ठिकाणी पाहतो आपण की रिंगण या ठिकाणी छान असं हे केलेलं आहे. काही महिलांच्या डोक्यावरती वृंदावन आहे आणि हे सगळ्या महिला आळंदीला जाण्यासाठी सध्या सगळेजण असताना आपण पाहतोय. खरं तर हा सोहळा याची डोळा याची देहा पाहण्यासाठी आळंदीला मोठ्या प्रमाणात लोक येत असतात आणि त्या लोक हा सोहळा पाहत असतात. सह्याद्री वार्तासाठी मी प्रफुल्ल, कामशेत.